म्हणजे तो ते जर तसंच राहिलं तर पेशंट सेप्टिसेमियात जाऊ शकतो, कारण ते वाढायला तिथं खूप स्पेस असते आणि ते वाढत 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 जातं आणि काही काळ इतकं मोठं होतं आणि इतकं पेनफुल होतं, पेशंट पापाने फणफणतो कधी कधी. तिथं जरी इन्फेक्शन झालं, त्याला बाहेर ओपनिंग आहे, त्या ओपनिंगमधनं ते बाहेर पडून गेलं की पेशंटला त्रास त्याच्यापासून होत नाही. पहिल्या वेळेला फक्त मात्र खूप त्रास झालेला असतो. परंतु प्रॉब्लेम हा असतो की तिथं वारंवार वारंवार त्याच्यातनं घाण बाहेर पडत असते. मग ते पेशंटला ऑड वाटायला लागतं की प्रत्येक वेळेला तिथं उझिंग होतंय, त्याच्यातनं बाहेर घाण येत राहते, मग कपडे खराब होत आहेत आणि म्हणून त्याला ट्रीटमेंट करायची.
नमस्कार, अर्थार्थ वेल्थच्या आरोग्यवर्धिनीमध्ये आपलं स्वागत आहे. नवीन विषयाला जाण्याआधी आपण आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारे कमेंट्स करा. नवीन विषय जो असणार आहे, आज आपल्यासोबत पुन्हा एकदा प्रसाद सर आहेत आणि जसं आपण मागच्या एपिसोडपासनं की पहिला विषय आपण पाईल्सचा घेतला होता, त्यानंतर आपण दुसरा फिशरचा घेतलेला होता, आज तसाच तिसरा जो आजार असणार आहे सर त्यातला भगेंद्र, त्यामध्ये तर आपण त्या गोष्टीवर एक थोडक्यात एक चर्चा करून प्रेक्षकांना त्याबद्दलचं उपाय किंवा ते कशामुळे होतं याची माहिती देऊया.
बरोबर.
तर आपलं नेहमीप्रमाणेच आपल्या एपिसोडमध्ये स्वागत आहे. तर सर आपण सुरुवात करूया भगेंद्र या विषयावर.
नमस्कार श्रोते, पुन्हा एकदा आपणा सर्वांचं स्वागत आजच्या या एपिसोडमध्ये. आपण ह्या तीन आजारांची तीन आजारांबाबत माहिती घेतो आहोत. त्यातले दोन आजार आपण मागे मागील एपिसोड्समध्ये पाहिले होते. पहिला आपण पाहिला होता तो म्हणजे मूळव्याध म्हणजेच पाईल्स किंवा हेमोराइड्स. दुसरा जो पाहिला तो म्हणजे फिशर म्हणजे भेगा पडणं. आणि आजचा तिसरा महत्त्वाचा, हे तीन निदान असतात की ज्या वेळेला संडासच्या जागेवर दुखणं सुरू होतं तर याच्यापैकी नेमकं काय आहे हे तपासणीवर ठरतं की ते मूळव्याध आहे का फिशर आहे का भगेंद्र आहे. त्यामुळे आज आपण चर्चा करणार आहे हा शेवटचा विषय आहे तो म्हणजे भगेंद्र. आता भगेंद्र म्हणजे काय, तर हा फिस्चुला असतो. फिस्चुला म्हणजे त्याचं इंग्रजी डेफिनेशन असते a tract which is open at both ends, म्हणजे असा एक मार्ग ज्याला दोन्ही बाजूनी होल आहे, ज्याला दोन्ही बाजूनी ओपनिंग आहे. मग हा ट्रॅक का तयार होतो, तर शरीरामध्ये संडासच्या आतल्या बाजूने, जा संडासच्या जागेच्या आतल्या बाजूने ज्याला रेक्टम म्हटलं जातं किंवा एनसच्या आतला भाग असतो, याच्यामध्ये कुठंतरी इन्फेक्शन नकळत कुठेतरी बारीकशी जखम झाली आणि त्यातनं आतमध्ये त्या म्युकस मेम्ब्रेनमधनं आतमध्ये इन्फेक्शन गेलं तर आत गेल्यानंतर ते बा त्वचेकडे वाढायला सुरुवात होते, त्याच्या विरुद्ध जंतूंचा जंतूंविरुद्ध लढा शरीर द्यायला सुरुवात करते आणि तिथं सूज निर्माण होते. आता ही सूज जसं जसं ते वाढत जातं तसं तसं ती सूज निर्माण होत जाते आणि ते दुखायला लागतं. मग हळूहळू त्याच्यात पस तयार होतो आणि तो पस मोठ्या प्रमाणात वाढत जाऊन बाहेरच्या बाजूने त्वचेवरती त्याला आउटलेट शरीर काढतं. म्हणजे तो ते जर तसंच राहिलं तर पेशंट सेप्टिसेमियात जाऊ शकतो, कारण ते वाढायला तिथं खूप स्पेस असते आणि ते वाढत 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 जातं आणि काही काळ इतकं मोठं होतं आणि इतकं पेनफुल होतं, पेशंट पापाने फणफणतो कधी कधी आणि मग तो पस ड्रेन होत नाही, आतल्या बाजूने ते बाहेर बाहेर पडत नाही, मग त्याला शरीर बाहेर ओपनिंग करत जातं आणि मग तो त्वचेवर बाहेरच्या बाजूने ते ओपन होऊन फुटतो.
हम्म.
आता तो ट्रॅक कसा झाला, आतपासनं आतल्या बाजूने ते बाहेरपर्यंत असा एक मार्ग तयार झाला आणि मग तो ड्रेन होतो.
बाहेर.
एकदा ड्रेन झाला म्हणजे निसर्गाने केलेला हा एक प्रकारचा क्युअर असतो की निसर्गाने त्याला बाहेर येऊन एंट्री करून दिली, म्हणजे मग तो बाहेर निचरा त्याचा झाला.
हम्म.
निचरा झाला की पेशंटचं पेन रिलीव्ह होतं, पेशंट त्याच्यातनं बाहेर होतो, बाहेर पडतो.
हम्म.
परंतु हा ट्रॅक पूर्णपणे रिकवर होऊ शकत नाही, कारण हा कायमस्वरूपी ट्रॅक झाला आहे.
बरं.
आणि मग काय होतं की त्या ट्रॅकमधनं पुन्हा कर कधीतरी परत मल त्याच्यातनं आत गेला, आत शरीर परत लढा देतं, परत पस तयार होतो आणि तो पस बाहेरच्या बाजूने ड्रेन होत राहतो.
ही प्रक्रिया फ्रिक्वेंटली चालू राहणार.
ही प्रक्रिया सुरू राहते आणि त्याच्यामध्ये हे बाहेर पडतच राहतं. आणि हा एक प्रकारचा क्युअर जो असतो तो पेशंटला सेफ ठेवतो, कारण त्याच्यामुळे तिथं जरी इन्फेक्शन झालं त्याला बाहेर ओपनिंग आहे, त्या ओपनिंगमधनं ते बाहेर पडून गेलं की पेशंटला त्रास त्याच्यापासून होत नाही.
हम्म.
पहिल्या वेळेला फक्त मात्र खूप त्रास झालेला असतो. परंतु प्रॉब्लेम हा असतो की तिथं वारंवार वारंवार त्याच्यातनं घाण बाहेर पडत असते, मग ते पेशंटला ऑड वाटायला लागतं की प्रत्येक वेळेला तिथं उझिंग होतं आहे, त्याच्यातनं बाहेर घाण येत राहते, मग कपडे खराब होत आहेत आणि म्हणून त्याला ट्रीटमेंट करायची.
हम्म. हम्म.
आता प्रश्न निर्माण होतो की हा ट्रॅक्ट आहे, हा मग कसा बंद होणार? ॲलोपॅथीत तात्पुरता उपचार पहिला हा असतो की अँटीबायोटिक्स देणं, अँटी इन्फ्लॅमेटरी देणं, म्हणजे बाहेरून प्रतिकारशक्ती वापरायची आणि त्याच्याबरोबर सूज कमी होणारे औषध द्यायचे, ज्याच्यामुळे पेन रिलीव्ह होतं, पेशंट पेन पेन फ्री होतो.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु मार्ग काही त्यांनी हिलिंग होत नाही, भरत नाही.
हम्म.
मग त्यांच्याकडे फिस्च्युलेक्टॉमी, म्हणजे तो फिशर पूर्ण तेवढी जागा खरडून काढली जाते, त्या ठिकाणी ओपन केली जाते आणि ती परत शिवली जाते संपूर्णपणे.
बरं.
तर ही फिस्च्युलेक्टॉमी असते. परंतु ही फिस्च्युलेक्टॉमी खूप वेळेला असं घडतं की एका ठिकाणचा फिस्च्युला बंद झाला की लगेच दुसऱ्या बाजूने ट्रॅक्ट निर्माण होतो आणि त्यामुळे फिस्च्युला हे एक घे एक बंद करायला गेलं की दुसरीकडे ओपन होतं, तिसरीकडे ओपन होतं, हे मार्ग तयार होतात. आणि त्यामुळे फिस्च्युला हा क्युरेबल जनरली होत नाही, तो जनरली पॅलिएट होतो या पद्धतींमुळे.
होमिओपॅथीमध्ये फिस्टुलासाठी खूप मेडिसिन्स उपलब्ध आहेत. फिस्टुला हा आमच्या होमिओपॅथीच्या मा याच्यामध्ये दीर्घकालीन आजारांमध्ये मोडतो आणि त्यातलं शेवटचं कारण आपण जे पूर्वी शिकलो होतो की सिफिलिटिक आजार, म्हणजे सिफिलिटिक दोष असलेल्या ग्रुपमध्ये हा फिस्टुला हा आजार जातो.
हम्म.
मग त्याचे जे औषधं आहेत फिस्टुलासाठी असलेले, ज्याच्यात ॲसिड नायट्रिकसारखे औषधं आहेत, फ्ल्युरिक ॲसिडसारखे औषधं आहेत, सिलिकासारखे औषधं, ज्यांच्यामध्ये कपॅसिटी आहे की हे फिस्टुला आतनं रिकवर करत जायचे, म्हणजे आतलं इन्फेक्शन आत ट्रीट होऊन आतून जखम भरत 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 बाहेर आली तर तो फिस्टुला तो ट्रॅक परमनंट सील होऊ शकतो. तर होमिओपॅथीत अशा अनेक औषधं फिस्टुला करता आहे आणि फिस्टुलेक्टॉमी पूर्णपणे टाळली जाऊ शकते होमिओपॅथिक मेडिसिनने. आता याच्यामध्ये पण काही गोष्टी आवर्जून महत्त्वाच्या असतात. फिस्टुला तयार होऊ नये याकरता जे आधीच्या आपण एपिसोडमध्ये सांगितलं आहाराच्या गोष्टी, त्याच आहाराच्या गोष्टी याच्यामध्ये पण येणार आहेत.
हम्म.
म्हणजेच काय, तर बद्धकोष्ठता होऊन न देण्याकरता असलेल्या आपण ज्या गोष्टींवर चर्चा केली की आहारात फायबर डाएटचं भरपूर प्रमाण असलं पाहिजे, मैदा कमी प्रमाणात, जंक फूड कमी प्रमाणात किंवा नसलेलं उत्तम, फळं खूप मोठ्या प्रमाणात, सालींसकट फळं खाणं, भरपूर पालेभाज्या खाणं, हे सगळ्या गोष्टी इथं पण महत्त्वाच्याच आहे.
हम्म.
म्हणजे जेणेकरून मल हा तिथे साचणार नाही, तो योग्य पद्धतीने बाहेर पडेल, आतमध्ये जखमा होणार नाही, ज्या जखमांच्या माध्यमातून फिस्टुला तयार होऊ शकतो तो पण आपण त्या माध्यमातून टाळू शकतो. तर ह्या गोष्टी फिस्टुला हा तिस तिसरी कंडिशन आहे जी आपण आज डिस्कस केली. कॉमन माणसांच्या तोंडी भगेंद्र हा शब्द आहे, त्याचा अर्थच फिस्टुला, म्हणजे दोन ठिकाणाहून त्याला ओपनिंग आहे म्हणून त्याला भगेंद्र असं म्हणतात.
बरोबर. त्यातनं काही कुठले दुसरे आजार उद्भवू शकतात, म्हणजे जर वाढलाच तिथे, कारण आपण जिथे म्हणतोय की ही सुरू सुरूच राहणारी गोष्ट आहे, याला इलाज नाही आणि असेल तरी तो टेम्पररी इलाज आहे समजा, तर हा किती क्रिटिकल लेवलला जाऊ शकणार आजार असतो?
नाही, आता कसं असतं, पस पॉकेट्स तयार व्हायला त्या ठिकाणी खूप जागा असते आणि त्यामुळे ते आतमध्ये जे ॲब्सेस तयार होतं, पस तयार होतो, त्याला पसरायला खूप जागा असते आणि तोपर्यंत पसरतं तोपर्यंत एवढं पेन जाणवत.
हम्म. हम्म.
म्हणजे माझ्याकडे एक पेशंट आला होता, त्या पेशंटचे तीन वेळा ऑपरेट केलेलं होतं आणि त्याला चौथ्यांदा पुन्हा झालं आणि ते एवढा मोठा पस त्या ठिकाणी, आणि तो ऑलरेडी काय होतं, तेवढी जागा तिथं आतमध्ये व्याप्त व्हायला स्पेस असल्याने तो पसरला गेला होता.
हम्म.
परंतु तो माझ्याकडे होमिओपॅथिक ट्रीटमेंटला आला आणि त्याला त्यांनी सांगितलं, डॉक्टर मला हे आहे, आत्तापर्यंत तीन वेळा मी ऑपरेट केलं, आता चौथ्यांदा माझी इच्छा नाही आणि खूप त्रासदायक असतं ऑपरेट केल्यानंतर मला पुढच्या.
तर मला ह्या वेळेला ऑपरेशन नाही करायचं. तर मग आम्ही होमिओपॅथिक ट्रीटमेंट चालू केली. ट्रीटमेंट चालू केल्या केल्या ते ॲब्सेस आपण ड्रेन होऊन आपणहून ड्रेन व्हायला सुरुवात झाली. ते इतकं पटकन ड्रेन झालं. त्याच्यामध्ये कॅलेंड्युला नावाचं होमिओपॅथिक औषध आहे, ते लिक्विड स्वरूपात त्याच्यावर जर बोळा लावून ठेवला ते आपोआप आतलं पस बाहेर काढतं आणि त्यामुळे ते पटकन तो ड्रेन झालं, त्याचं पेन फ्री झाला. मग पुढचं जवळजवळ सात आठ महिने आम्ही त्याला ट्रीट करतो आणि त्या ट्रीटमेंटमध्ये त्याचा फिस्टुला पूर्ण भरून गेला. आता त्याला चार वर्ष उलटले, परत त्याला त्याच्या गोष्टीचा त्रास झालेला नाही.
नाही.
तर होमिओपॅथीत अशी त्याची ट्रीटमेंट आहे.
ट्रीटमेंट आहे त्या ठिकाणी. नक्कीच सर, आपण ह्या तिसऱ्या मुद्द्यावर खूप छान थोडक्यात माहिती दिली, पण खूप छान माहिती दिली आणि नक्कीच त्याचा उपयोग आपल्या प्रेक्षकांना होणार आहे. पुन्हा एकदा आम्ही तुम्हाला हेच सांगू की जेही विषय चाललेले आहेत ते तुमच्यासाठीच सुरू आहेत. तर तुम्हाला कुठलेही प्रश्न असतील किंवा काहीही क्वेरी असेल तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाकू शकताय किंवा डायरेक्टली कॉल करू शकताय. आणि विसरू नका लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला. आजचा एपिसोड आपण इथेच थांबवूया आणि पुढच्या एपिसोडमध्ये अजून नवीन विषय घेऊन येऊया. धन्यवाद सर.
धन्यवाद श्रोते, पुन्हा भेटू नवीन एपिसोडमध्ये.
सुप्रिया लाईफ सायन्स लिमिटेड ही Lote Parshuram industrial area M I D सीमध्ये बेसिक ड्रग्ज म्हणजे ए पी आय, जे फार्मास्युटिकल इंग्रेडियंटचे जे बेसिक मूलद्रव्य असतं, मॅन्युफॅक्चरिंग करते. शंभरामध्ये सत्याऐंशी टक्के प्रोडक्शन या कंपनीमार्फत एक्सपोर्ट केले जातात व त्यांचा विस्तार आज एकशे अठ्ठावन्न कंट्रीजमध्ये पसरलेला आहे. त्यांचा plant U S F D A, U K M C A अशा अठ्ठावीस ॲक्रेडिटेशन्स करून मॅन्युफॅक्चरिंगमध्ये एकोणचाळीस वर्ष ते आहेत.